सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपले स्वागत आहे. मी तपस्या शर्मा. आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करण्यास विसरू नका. तर बघूयात आजच्या घडामोडी. आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठानाचा 40वा वर्धापन दिन व सत्कार समारंभ उत्साहात. सासवड प्रतिनिधी. आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठान, पुरंदर यांचा 40वा वर्धापन दिन व सत्कार समारंभ आचार्य अत्रे सांस्कृतिक भवन, सासवड येथे मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या प्रारंभी आचार्य अत्रे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विद्यार्थी, शिक्षक, पालक व हितचिंतकांचा स्नेहमेळावा, सत्कार समारंभ, विद्यार्थी बक्षीस वितरण तसेच सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. याप्रसंगी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विजय कोलते, शेतकरी संघटनेचे दिलीप गिरमे, सचिव शांताराम पोमण, सहसचिव बंडूकाका जगताप, गौरव कोलते, प्राचार्य संदीप टिळेकर, ॲडव्होकेट अण्णासाहेब खाडे, सासवड नगरपालिकेच्या माजी नगरसेविका मंगलनानी म्हेत्रे, ॲडव्होकेट कलाताई फडतरे, शामराव कोतवाल, तानाजी घारे, ॲडव्होकेट अशफाक बागवान, शामराव वारे, सुरेश कोतवाल, रमेश कोतवाल, संतोष कोतवाल, माऊली आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमास न्यू इंग्लिश स्कूल जेजुरी, शरदचंद्र पवार महाविद्यालय जेजुरी, न्यू इंग्लिश स्कूल अष्टापूर तसेच पिंपळे येथील विविध शाळेंचे विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले. अध्यक्षीय भाषणात विजय कोलते यांनी सांगितले की, संस्थेचा कारभार अत्यंत शिस्तबद्ध व गुणवत्तापूर्ण पद्धतीने सुरू असून बहुतेक शाळांचा 100% निकाल लागला आहे. संस्थेची शैक्षणिक प्रगती समाधानकारक असून 40व्या वर्धापन दिनानिमित्त त्यांनी सर्व मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे स्वागत व आभार सहसचिव बंडूकाका जगताप यांनी मानले. धन्यवाद.
त्या कामाची सुरुवात झाली. त्याचा जो वेलू आहे तो गगनाला जाऊन भिडलेला आहे. मी शाळा पाहिल्या, अष्टापूरची शाळा पाहिली, उरुळीची शाळा पाहिली, पिंपळ्याची शाळा पाहिली, जेऊरची पाहिली आणि जेजुरीचं शरदचंद्र पवार कॉलेज हे पाहतो. त्याच्यामध्ये मला सगळ्यात अष्टापूरचं जे विद्यालय आमचं आहे इतकं भव्य आहे, त्याचं ग्राउंड एवढं मोठं आहे, तिथली विद्यार्थ्यांची संख्या जर पाहिली तर खूप विद्यार्थी आहेत. तिथलं कॉम्प्युटर सेक्शन मला दाखवण्यात आलं.
त्यावेळेला मी ते मुख्याध्यापक त्यावेळेला आमचे घोगरे सर होते, तर घोगरे सरांनी मला ते कॉम्प्युटर कक्ष दाखवलं. खरोखरीच माझ्यासारखा 50 वर्ष वकिली करणारा माणूस कॉम्प्युटरबद्दल निरीक्षक आहे आणि तुमच्यासारखा ग्रामीण भागातून शिकलेली लहान लहान मुलं आज कॉम्प्युटर शिकतात, हे म्हणजे संगणक साक्षरता आहे. ही संगणक साक्षरता ही काळाची गरज आहे आणि हीच गरज संगणकातून आज आपण काय शिकतो? यावेळेला आपण नेहमी पाहतो की आपल्या तालुक्याचे सुपुत्र डॉक्टर राम ताकोले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू होते. त्यावेळेला त्यांनी साधारणपणे 20 वर्षापूर्वी इथं भाषण केलं होतं. त्या भाषणात ते म्हणाले होते की 20 वर्षानंतरचा काळ असा येणार आहे की तुमच्या खिशात कॉम्प्युटर राहणार आहे. मला त्यावेळेला खूप आश्चर्य वाटलं, 20 वर्षाचा काळ असा येणार आहे की तुमच्या खिशात कॉम्प्युटर राहणार आहे. आज आपण पाहतो की जो मोबाईल आहे त्या मोबाईलमध्ये सगळे ॲप आहेत, कॉम्प्युटर आहे, कॅल्क्युलेटर आहे, काय नाही आहे. अशा मोबाईल असं शिक्षण, कॉम्प्युटर शिक्षण आज अष्टापूरच्या कॉलेज शाळेमध्ये मी पाहिले, गुरुळीच्या शाळेमध्ये मी पाहिले, आमच्या सगळ्या पिंपळ्याच्या शाळेमध्ये पाहिले आणि जेऊरला पण आता त्याची सुरुवात झालेली आहे. या सर्व ह्याच्यामध्ये जर मला आढळलं काय असेल तर शरदचंद्र पवार कॉलेजमधलं जे संगणक कक्ष आहे त्याला आपल्या मित्राचं नाव दिलेलं आहे, चाचर सरांचं, तर ते संगणक कक्ष जर आपण पाहिलं तितकं अद्ययावत आहे.
या ठिकाणी दोन शब्द बोलण्याची मला जी संधी दिली त्याचं एक कारणही आहे या ठिकाणी की विजयराव कोलतेंनी जे काही संस्था स्थापन केली, विद्यार्थी शिकवण्याचं काम केलंय, करीत आहेत आणि ह्या विद्यार्थ्यांच्या मधूनच एक आदर्श नागरिक निर्माण होणार आहे. आणि त्या नागरिकांना काय केलं पाहिजे की जे मी केलं त्या पद्धतीनं त्या नागरिकांनी त्या विद्यार्थ्यांनी करावं, हा संदेश देण्याकरता मी या ठिकाणी. बंधूंनो, मी जसं ह्या शाळेमध्ये सासवडच्या विद्यार्थी म्हणून काम करत होतो, शिक्षण घेतो, वात्रेट म्हणून होतो. ठीक आहे, वात्रेटपणा गेला, कॉलेजमध्ये गेलो, कॉलेजमध्ये मी आंदोलन केली, आंदोलक म्हणून काम केलं. काय काम केलं असेल त्या ठिकाणी शिस्त लावण्याचा, प्रामाणिकपणाचा हा जो ओघ आहे आणि व्यवस्थित मेरिट प्रमाणे विद्यार्थ्याला पुढे शिक्षणाला संधी दिली पाहिजे अशा पद्धतीचं कॉलेजमध्ये मेरिटची स्थापना केली आणि 71 सालीच्या आंदोलनामध्ये मेरिट पद्धत सुरू झाली. हे विद्यार्थ्यांना जो चांगला विद्यार्थी आहे त्याला संधी मिळाली पाहिजे, कोणाच्या तरी वशिल्याला खालच्या मुलाला द्यायचं आणि पुढे त्यांनी नापास व्हायचं असं होऊ नये, हे काम मी 71 साली केलं. बंधूंनो, 72ला मी कॉलेज संपवलं, मी ग्रॅज्युएट झालो ॲग्रिकल्चर, आणि त्यामध्ये सासवडमध्ये आल्यानंतर काय काम सुरू केलं असेल तर स्वच्छतेचं काम सुरू केलं मी या ठिकाणी. स्वच्छतेचं काम करत असताना घरचे म्हणजे बाद झालं तुझं, नोकरी कर.
बंधूंना मी 76 साली नोकरीला गेलो, आयकर खात्यामध्ये सिनियर क्लार्क म्हणून लागलो. काय काम केलं असेल? प्रामाणिकपणे जे काम
मला आठवतंय आणि आपल्यापैकी अनेक जण याचे प्रथमदर्शी साक्षीदार आहेत. असाच 1 जानेवारी 1986 रोजी या आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठानची मुहूर्तमेढ झाली. ते रोपटं लावलं विजयरावांनी. हे रोपटं कसं लावलं, काय लावलं, याचाही इतिहास थोडा महत्वाचा आहे. आचार्य अत्रे की ज्यांचं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नाव आहे, महाराष्ट्र साहित्य भूमीत ज्यांचं नाव आहे, ज्यांचा सर्वत्र डंका आहे, अशा आचार्य अत्रे 1969 मध्ये गेल्यानंतर त्यांचं सासवडला काय होतं? सासवडला त्यांचं काही त्यांच्या स्मृती जपाव्यात असं काही या ठिकाणी नव्हतं. आणि याची कंत विजयराव कोलते यांना होती आणि त्यांनी ती अनेकदा बोलूनही दाखवली. आणि त्यातूनच या आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठानची स्थापना झाली. या स्थापनेच्या मागं विजयरावांना एक जे खरं बळ मिळालं ते पवार साहेबांचं मिळालं. त्यांनी आता सांगितलं आपल्या भाषणामध्ये, हा जो इतिहास जो आहे हा खरोखर अत्यंत स्फूर्तीदायी आहे. विजयराव, हे तुम्हीच करू शकता. तुमचं आता भाषण ऐकताना काही गोष्टी मला आत्ताच्या प्रकर्षाने जाणवल्या की या महाराष्ट्रामध्ये मराठी भाषिक जरी आपण सगळे बहुसंख्य असलो तरी मराठी शाळांना थोडी गळती लागलेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या शाळा, आपल्या चारी म्हणजे अष्टापूर असेल, जेऊर असेल, पिंपळा असेल, या चारी शाळांमध्ये आज विद्यार्थी संख्या वाढलेली वाढतीये, हे खरं गौरवशाली आहे. आणि याबद्दल विजयरावजी तुम्हाला जितके धन्यवाद द्यावे तितके थोडे आहेत. खूप चांगलं कार्य करताय आपण. ही महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा जी आहे, हे जे रोपटं लावलंय हे विजयरावांनीच लावलेलं आहे. काय त्यांची म्हणजे दृष्टी जी असते ना, त्यांनी आता एक बोलता बोलता एक गोष्ट प्रकर्षाने त्यांनी सांगितली आता की त्यांना कुणी घडवलं आणि त्यांच्यावर दृष्टी कोणाची पडली तर ती साक्षात शरदराव पवार साहेबांची पडली.
आणि त्यांना त्यांनी घडवलं, मोठं केलं.
भाग्य आणि पवार साहेबांसारखा व्यक्तिमत्व अध्यक्ष म्हणून असताना तितक्याच दर्जाचं तोलामोलाचं काम त्या संस्थेमध्ये घडलं पाहिजे आणि ती संस्था तितक्याच नावारूपाला उभी राहिली पाहिजे. यासाठी अहोरात्र खरं तर एखाद्या गोष्टीने भारावून जाणं म्हणजे नेमकं काय असतं हे दादांकडे पाहिल्यानंतर कळतं आपल्याला. कारण पवार साहेबांच्या नावाला कुठेही व्यासपीठावर प्रत्येकाच्या सहकार्याने ही संस्था नावारूपाला आणण्यासाठी झटलेले. एकदा दादांसाठी पुन्हा आपण जोरदार टाळ्या वाजवूयात. आपले मनपूर्वक धन्यवाद दादा. यानंतर
माळशेज मतदारसंघामध्ये इच्छुक उमेदवार म्हणून सध्या फिरत आहेत. आपल्या सगळ्यांचे त्यांना आशीर्वाद असावे याही स्वरूपाची मी कार्यक्रमाला अनेक विद्यार्थी त्याच्यात नटून थटून सहभागी होऊन आले. त्यांची ड्रेपरी फार वेळ थांबून चालणार नाही, त्यांना एकदम व्यासपीठावर येता आलं पाहिजे. छानपैकी स्नेहभोजन करूया आणि दिवसभर हा 4 वाजेपर्यंत चांगला कार्यक्रम आहे, तो आपण सगळ्यांनी आनंदाने त्याचा स्वीकार करावा अशी भावना मी व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा.
माईसाहेब कोलते आपण व्यासपीठावर यावं. खऱ्या अर्थानं 1 जानेवारी 2026 मध्ये पदार्पण करत असताना या नूतन वर्षाच्या सर्वांना प्रथम लाख लाख शुभेच्छा देतो. आणि आपण हा 1 जानेवारी 2026चा कार्यक्रम त्याच्यामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम करत असतो आणि आदरणीय माईसाहेब कोलते यांचा सन्मान स्मरणार्थ आपण साजरा हा वर्धापन दिन साजरा करत असतो. आपण या कार्यक्रमासाठी आदरणीय विजयदादा कोलते, आदरणीय माईसाहेब कोलते, आदरणीय गौरव भाऊ कोलते, शांताराम बापू कारभारी, रमेशराव कारभारी, सगळेच सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी उपस्थित सर्व संतोषजी काकडे, प्राचार्य नागणे सर, त्याचबरोबर बालाजी सर बोत्रे, आमचे जगदीशजी शेवते त्याचबरोबर सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत.
सर,
सर्व शाळा कॉलेजचे आमचे सहकारी शिक्षक बंधू, मुख्याध्यापक, प्राचार्य यांचं मनापासून सहकार्य होत असतं म्हणून त्यांचंही मनापासून कौतुक करतो. ज्या ज्या शाळेमध्ये आम्ही जातो त्या त्या शाळेचा दर्जा आणि गुणवत्ता मला चांगल्या पद्धतीची आढळून येते, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. आणि म्हणून सर्व शाळेच्या मुख्याध्यापकांचं, प्राचार्यांचं मनापासून मी संस्थेच्या वतीनं कौतुक करतो. आणि हा पहिल्या सत्रातला कार्यक्रम या ठिकाणी खऱ्या अर्थानं संपन्न झाला असं मी जाहीर करतो. आणि पुनश्च एकदा आलेल्या सर्व मान्यवरांचं मनापासून धन्यवाद, हार्दिक आभार.